सिस्टमेटिकली खड़े होना है और रैली जब निकलेंगे तो आप लोग ध्यान दीजिए, एक एक जगह पे आप लोग जगह ले लीजिए और उसके
होश में आओ।
होश में आओ।
बंद करो। यीशु मसीह की। गोपीचंद होश में आओ। होश में आओ, होश में आओ। गोपीचंद होश में आओ। होश में आओ, होश में आओ। गोपीचंद को माफी मांगनी होगी।
होश में आओ।
गोपीचंद होश में आओ।
होश में आओ, होश।
सांगलीच्या जाट मतदारसंघातील आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजावर आणि पास्टर लोकांवर जी धमकी दिली आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. प्रचार करणाऱ्या पास्टरला ठार मारण्यावर 11 लाख रुपये बक्षीस देण्याची ही भाषा ही अतिशय चुकीची, संविधानाच्या विरोधाची आणि समाजात भांडणे लावणारी आहे. आमचा धर्म आम्हाला प्रेम, शांती आणि सेवा शिकवतो. म्हणूनच आम्ही संयमाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून ही लढाई लढत आहोत आणि न्यायाची मागणी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेल्या संविधानानुसार पडळकर यांचे वक्तव्य चुकीचे आहे. कलम 14, 21 आणि 25 ते 28 ज्याच्यात लिहिलं आहे की धर्माच्या नावाने अपशब्द बोलणं, सर्वांना समान वागणूक मिळणं, भयमुक्त आणि सन्मानित जीवन जगण्याचा अधिकार, या कलमींचा ह्यांनी भंग केला आहे आणि त्यामुळे IPC 153, 295, 298 आणि 505च्या अंतर्गत ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि निवडणूक कायद्यानुसार ह्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, ही आम्ही मागणी करू.
आमचा हा रॅली करण्याचा उद्देश आहे की आमदार गोपीचंद पडळकरने ख्रिस्ती समाजाच्या विरुद्ध जे शब्द बोलले आणि विशेष करून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी आणि सुपारी त्यांनी दिलेली आहे आणि एक संवैधानिक पदावर असलेल्या अशा व्यक्तीने असे वक्तव्य न करावे आणि त्यांनी ख्रिस्ती समाजाची माफी मागावी आणि आपले शब्द मागे घ्यावे आणि सरकारने ख्रिस्ती धर्मगुरूंना आणि ख्रिस्ती मंडळांना, चर्चेसला संरक्षण द्यावं आणि जो संविधानानुसार आम्हाला जो स्वतंत्रता मिळाली की आम्ही आमचा धर्मप्रसार करू शकू किंवा आमची प्रार्थना आराधना करू शकू, त्याबद्दल सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यासाठी आम्ही हा मोर्चा संत आंद्रिया चर्चमधून चंद्रपूरमधून काढण्यात आलेला आहे. आणि आमची ही विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांची आमदारकी समाप्त करावी, जेणेकरून अशा दुसऱ्या लोकांनी जे दुसऱ्या धर्माबद्दल अपशब्द बोलतात त्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी, संवैधानिक भीती, सरकारची भीती निर्माण व्हावी, यासाठी हा मोर्चा आम्ही काढत आहे. आणि म्हणून आम्हाला विनंती करतो आम्ही मुख्यमंत्री साहेबांना की कृपा करून याच्याकडे लक्ष द्यावे आणि ख्रिस्ती समाजाला संरक्षण द्यावे, हीच विनंती. धन्यवाद.